नमस्कार मंडळी, तर आज आहे ऋषीपंचमी आणि आम्ही चाललो आहे नदीवरती आंघोळीसाठी आणि आमची नदी दाखवते तुम्हाला. आणि सकाळपासून तयारी चालू होती काकींच्या घरी, तर तो पण व्हिडिओ कंटिन्यू करा मग.
आणि तो भाजीपाला आणाय बांधावर जायच्या.
हां.
बांधावर कवला चवला सगळा म्हणजे आईला पहिल्याची भाजी ही खायची.
हां का?
आणि ऋषीला माझं ही खरी मेस आईला पहिल्याची भाजी. आता काय सांगू तुला? आता काय सांगू तुला?
आता मी भाकरं टाकतो.
हां.
तर थोडासा नळ लिकेज आहे ना, तो पाणी थोडं थोडं जायचं होतं.
हां.
मला बोलतात तुम्हाला लोकांना ना पाण्याचं किंमत नाही, पाणी एवढा खाली घालवतोय.
किंमत नाही.
अहो म्हणतो तो नळ लिकेज आहे, तो तसं जाणारच ना जरा तरी.
हो.
गेले असं जोरात फिरवायला, तो खालच्या ह्याच्या सकटच तोडली. मग बरोबर ते सुने भाऊ आला, ते ते क्लिप मारलेली ठोकलेली ना, ती पकडून काढली आणि काय काय सराव हैक वाईक केली, काहीच नाही. मी तुला पहिलाच सांगितलं घे म्हणून.
हा.
आता नदीत टाकायचं एवढं पाणी पण नाही.
म्हणजे काही याच्या आधी वाचत.
तिची मॅक्सी.
काय नाही दिसणार
काढू बघा ना, आंघोळ्या बिंघोळ्या घालता इथं.
की नाही तिला अडचण.
ती नाही ना.
सारिका गेली आता.
चौघी जणी आहे म्हणून. कविता आहे हाय पाच जणी आहे काय गं?
ए, आपलं ऋषी मांडलं का?
हो सगळं हो बोल. तुला एक तर बाई हा एक नाही. आता पडला असता ना त्या ह्याच्यात.
मस्त झाली हं तेरी. हलवलीस?
मी आलोय कुठे इकडे.
मग
मी आगली केली सांगतो कारण तिथं 25 जण धावत आहेत निसी. कुठं कसं जाशील?
मला झाली
म्हातारीला आपण देऊ.
दगडी मारून मारून.
बीपी हाय होतो कुत्र्याला.
बसा बसा बसा. कशाला सांगते?
नाही, भाजी तुम्ही द्यायची तर नाही, मला नाही.
भात बीत
भाजी भाकरी देतो.
ही जमा केली पालाभाजी म्हणून निवदाला
पण भेटतो आपल्याला चांगला.
पाला लागेल का? भोपळा ठेवलास नाही ना?
ह्याच्या
मावडा.
शिव कधी कुठे गेले?
आता कोण कोण सगळ्यांना, आपल्याला सगळ्यांना झाली आता.
उपवास करून
नाही, दोन तांबे पाणी.
दोन तांबे नाही, तू तू तुम्ही कडीवाला भांडा आणला. तो बघ, मी भरून ठेवलाय म्हणून होय बघ समोर बादली.
तुझ्या हात नाही ठेवला.
तिकडे तिकडे होय बघ समोर दिसते मोरी मोरी बादली.
वाडा घेतो.
अगं वाडा घेतलाय दीपा, आत्ता काढ.
थोडं.
भात बिला.
हा, तेच.
घे तुला.
मेहंदीवाला दोन आले.
हा, दोन लगेच तांबे घे.
आणि मग कालवून सगळ्यांच्या.
तिला पण
कार्टून असला.
पाला वाटा सगळ्या.
ए ए.
तिला तिला वाढलाय चिऊला.
बाई, भांडा उचलून भांडा दे इकडे.
हळू.
लागल.
हा, घे. आणा गे.
आवाज नाही इथं.
काय? तू बस मुर्दी.
नाव नका घेऊ त्याचं.
यंदा आपल्या इथे तेवढे.
आणि तेरी बिरी घ्यायच्या असेल तर ते बघ खाली वाढवायचे, आणा कुणाला हवं तर.
काय?
है ना? घे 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 घे. तिला नको, तिला नको.
अरे तो हे वाटतोयस तू. हा, तो डान्स करतोयस वाटतोयस. नॉर्मल कर ना.
जय देव जय देव. पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्र तीर्थटी नयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. श्री मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मावे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. विक्राळा ब्रह्मांडे माळा विषय कंठ काळा.